जाणून घेतोय आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्यासंदर्भात. तर आज फडणवीस नाशिक दौऱ्यावरती आहेत. आगामी सिंहस्थ कुंभमेळा तयारीच्या आढावा बैठकीसाठी ते तिथे गेलेत. तर या बैठकीत फडणवीस हजेरी लावणार आहेत. मात्र त्याआधी फडणवीसांनी त्र्यंबकेश्वराला जाऊन दर्शन घेतलंय, मनोभावे पूजाही केली आहे. मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. उद्योजकांसोबत सुद्धा फडणवीस चर्चा
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
करणार असल्याचं कळतंय. हे दृश्य आपण पाहतोय त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात ही संपूर्ण दृश्य आहे आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मनोभावे त्र्यंबकेश्वराची पूजा करताना दिसत आहेत. आज पहाटेच त्यांनी ही पूजा केली आहे. ते नाशिक दौऱ्यावरती आहेत. इतर कामांना सुरुवात करण्याआधी त्यांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलंय.